नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत गुरुचरित्र पारायण संक्षिप्त श्री गुरुचरित्र याविषयी बोलणार आहे. बघा, पारायण म्हटलं की आपल्या सगळ्यांना नियमात बसावंच लागत असतं. खूप जण प्रश्न करतात की एकामागं एक घरामध्ये संकट येत आहे. काही लोक म्हणतात की Vastu दोष आहे आमच्या घराला, सतत निगेटिव्हिटी आहे, बिमारी आहे, काहीच चांगलं होत नाही आहे, कित्येक ज्योतिषांना दाखवलं आहे, आम्ही भरपूर उपाय पण केलेत मॅडम, पण आमच्यासोबत काहीच चांगलं होत नाही आहे. अशा वेळेस गुरुचरित्र पारायण संक्षिप्त एकदम छोट्यामध्ये पण आहे. डॉक्टर बी पी वांगीकर यांचं आहे हे आणि छोटंसं गुरुचरित्र आहे, म्हणजे शॉर्टकटमध्ये तयार केलेलं. तर तुम्हाला जर मोठं गुरुचरित्र जे ग्रंथ आहे तो जर तुमच्यामुळे होत नसेल तर तुम्ही छोटं गुरुचरित्र संक्षिप्त सुद्धा वाचू शकता, मार्केटला छोटंसं मिळतं. आता मी याचे नियम सांगणार आहे आणि कोणी करायला पाहिजे. सगळ्यात आधी तुम्हाला वाटतं लेडीजला घरामध्ये की काही चांगलं होत नाही आहे, प्रगती नाही आहे घरामध्ये, मुलं आहेत आमची त्यांच्यामध्ये आम्हाला चांगले गुण दिसत नाही आहे, या स्वतः आम्ही बिमार राहतो, आमचं कोणतं काम होत नाही आहे. जेंट्स लेडीज कोणी पण हे पारायण करू शकतं, पण याचे पण नियम आहे. जसं मोठं गुरुचरित्र आहे तशाच प्रकारे याचे पण नियम आहे. सात दिवसाचं हे पारायण राहील आणि आठव्या दिवशी तुमचं उद्यापन यायलाच पाहिजे. या तर तुम्ही सातव्या दिवशी पण करू शकता. आता पारायण करायचं कधी? तुम्हाला शुक्रवारपासनं पारायण सुरू करायचं आहे. गुरुवारी गुरुचा दिवस असतो. गुरुवारच्या दिवशी गाय माता असेल, डॉग असेल, कोणीही असेल बाहेर प्राणी, त्यांना तुम्हाला पहिली घरातली एक चपाती गूळ ठेवून खाऊ घालायची आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही शुक्रवारी पारायणाला बसणार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तावर. आणि सगळ्यात आधी कोणतंही पारायण करताना पहिले नियमावली दिलेली असते याच्यामध्ये, हे पण वाचायची तुम्ही. आणि पारायण करताना सातही दिवस तुम्हाला ब्रह्मचारी पालन करायचं आहे, चटईवर झोपायचं आहे, सकाळी लवकर उठून चौरंग मांडायचा, पूर्व दिशेकडे तोंड करून पारायण करायचं असते आपल्याला. कळस ठेवू शकता, ते नारळ आठव्या दिवशी प्रसादमधून घरातच सगळ्यांनी खाल्लं तरी बेस्ट आहे. आणि पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचा तुम्ही बेसनाचे लाडू सुद्धा बनवून ठेवू शकता. सातही दिवस पिवळ्या कलरचे फुलं देवाला वाहायचे. आता तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नाही, SwamiSamarth महाराजांची असेल, ती पण नसेल तर सुपारी म्हणून ठेवायची की त्यांना समजायचं की हे दत्त महाराज आहेत, आमच्या घराचं संरक्षण करत आहेत. ओके, मनामध्ये फक्त चांगली भावना ठेवायची. आता रोजचे किती पारायण अध्याय वाचायचे याच्यामध्ये ते पण दिलेलं असते. आणि सकाळी ज्या वेळेवर तुम्ही सुरू करणार आहे त्याच वेळेवरती सातही दिवस करायचं आहे. फक्त दुपारी बारा साडेबारा ते एकच्या मध्ये पारायण करायचं नाहीये, त्यानंतर तुम्ही करू शकता. पण छोटा आहे तर सकाळीच होईल, थोडं लवकर होईल तेवढं ब्रह्ममुहूर्तावर केल्याने खूप चांगलं फळ मिळत असते आपल्याला.
आणि पारायणाच्या मध्ये खूप जण फळावरच राहतात, फळ खातात ना, काही जण म्हणतात ना आम्हाला म्हणजे अन्नग्रहण नाही करायचं आहे, मग फळं पण तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला वाटतं की दिवसभर मी फळ खाऊ शकते, तुम्ही रात्री उपवास सोडला तरी चालते. जे तुम्ही स्वयंपाक करता तोच नैवेद्य दाखवायचा, तुम्ही खायचं. कांदा लसूण जो पारायण करणार आहे त्यांनी नाही खाल्लं तर खूपच चांगलं. नियमात बसणं होत असेल तर करायचं ते खाण्याचं, नाही तर मग साधं जसं आहे, साधा भाद्याचा देव असतो तशा प्रकारे तुम्ही करू शकता. या सात दिवसामध्ये कोणाचीही मदत करणे, कोणाची निंदा न करणे, वाणी चांगली ठेवणे, नाहीतर आपण पारायण करतो आणि आपल्याला फळ मिळत नाही. आणि होईल तेवढं आठव्या दिवशी तुम्ही जेव्हा उद्यापन करता, पुरणाची पोळी वगैरे जेवढं आहे, महाराजांची आरती वगैरे करून दत्त महाराजांची, एखाद्या ब्राह्मणाला बोलवून तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता जेवणासाठी. या नाही मिळालं तर छोट्या मुलांनाही खाऊ घातलं तरी चालते, नाहीतर मग गरिबांना अन्नदान करायचं. मी तसंच करते, मी कोणाला बोलवत नाही, गरिबांना अन्नदान करत असते, ते सगळ्यात श्रेष्ठ राहते. जेव्हा आपण दुसऱ्याला देतो, कर्मा थ्रू चांगलं करतो, तर आपलं चांगलंच होत असतं. म्हणून अशा प्रकारे छोटंसं श्री गुरुचरित्र संक्षिप्त तुम्हाला मार्केटला मिळेल, तुम्ही हे करू शकता आणि काही जास्त दगदग होत नाही. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की आपल्याला नियमामध्ये, आता काही जण पारायण करता करता कोणीतरी वारतं या लेडीजला प्रॉब्लेम येतो, ते पारायण उचलून ठेवायचं, नंतर जेव्हा सुतक फिटेल या आपला प्रॉब्लेम दूर होईल परत सुरू करायचं. कारण आजूबाजूचं कोणी तयार नसते, एवढी रिस्क कोणी घेत नाही. म्हणून मी नेहमी सांगते थोडंसं नियमाने करा, तुम्हाला फळ मिळेल. कसलंही संकट असो, गुरुचरित्र पारायण घरी जरी असेल तरी निगेटिव्हिटी दूर करते. पारायण करा आणि अनुभव बघा.